Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. वासरी येथील कांजाळकर पीडित कुटुंबियांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने 51,000 रुपयाची आर्थिक मदत. गावकऱ्यांनी दादाराव पाटील ढगे यांचे आभार मानले. भोकर विधानसभेतील मुदखेड, अर्धापूर व भोकर या तिन्ही तालुक्यातील पीडित कुटुंबांना सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने प्रत्येकी 51-51 हजार रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली. मागील 2 दिवसापूर्वी मुदखेड तालुक्यातील मौजे वासरी येथील मयत संभाजी शिवाजी पाटील कंजाळकर या कुटुंबातील प्रमुख व्यक्तीचे निधन झाले असल्याने वासरी येथील शिवसेना तालुका प्रमुख पिंटू पाटील वासरीकर यांनी दादाराव पाटील ढगे यांना या घटनेची माहिती दिली. दादाराव पाटील ढगे यांनी 5 ऑगस्ट 2024 रोजी वासरी येथे जाऊन कांजाळकर पीडित कुटुंबियांचे सांत्वन केले व 51,000 रुपयाची आर्थिक मदत दिली. या प्रसंगी वासरी येथील गावकऱ्यांनी आपली भावना व्यक्त करताना सांगितले की या भागातील नेते अशोक चव्हाण यांनी आपल्याच मतदारसंघातील असलेल्या वासरी येथील कंजाळकर पीडित कुटुंबियांची सांत्वन भेट देखील घेतली नाही. गावकऱ्यांच्या वतीने अशोक चव्हाण यांच्याबद्दल खंत व्यक्त केली जात आहे. परंतु या भागातील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांनी मात्र या घटनेची माहिती मिळताच क्षणाचाही विचार न करता पीडित कुटुंबियांना सामाजिक भावनेतून आर्थिक मदत करत असल्याची भावना देखील गावकऱ्यांनी व्यक्त केली. या प्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आम्ही मुंबईला असताना माझे पती संभाजी शिवाजी पाटील कांदळकर यांचा कामाला गेल्याने यांचा अचानक हार्ट अटॅक येऊन मृत्यू झाला. त्या निमित्ताने दादाराव पाटील ढगे यांनी माझ्या कुटुंबाला 51 हजाराची भेट म्हणून दिली. त्या भेटीबद्दल मी त्यांची आभारी आहे.
आमच्या गावचे तसेच आमच्या जवळचे आमचे बंधू काल परवाच 30 तारखेला आकस्मिक मृत्यू येऊन मुंबई येथे त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर त्यांचा अंत्यविधी गावात येऊन अंत्यविधी करण्यात आला. याच परिस्थितीत त्यांची नाजूक परिस्थिती आहे, एक आर्थिक बाबतीत पण आणि सर्वसाधारण बाबतीत पण. त्यांच्या पश्चात एक मुलगी, आई आणि एक मुलगा असा परिवार आहे. आता पत्नीवर सगळी जबाबदारी आलेली आहे. आपण माणूस म्हणून जन्माला आलो या नात्यानं माणुसकी नावाचा एक धर्म बाळगणारे समाजात अनेक लोक आहेत. त्यापैकीच एक अशाच माणुसकीचे देवता म्हणून दादाराव पाटील ढगे यांना ही गोष्ट समजतात. इतर कुटुंबाला त्यांनी बऱ्याच मदत केली. त्याप्रमाणे मौजे वासरी येथील आमच्या कैलासवासी संभाजी शिवाजी पाटील कांजाळकर यांच्या पत्नीला एक मदतीचा हात म्हणून एक फुलनं फुलाची पाकळी म्हणून रोख स्वरूपात 51 हजाराची मदत केली. त्यांचे मी मनापूर्वक धन्यवाद मानतो संपूर्ण गावाच्या वतीनं व कैलासवासी संभाजी यांच्या कुटुंबाच्या परिवाराच्या वतीनं धन्यवाद करतो.
आज आमच्या इथं आमचे बंधू कैलासवासी संभाजी शिवाजी पाटील कांजळकर यांचा अकस्मात मृत्यू झाल्याच्या नंतर त्यांना, त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत म्हणून आपल्या भागाचे भूमिपुत्र, पिंपळकोठा नगरीचे दादाराव पाटील शिवाजी पाटील ढगे यांनी आज 51,000 रुपयाची आर्थिक मदत केलेली आहे. त्याबद्दल आम्ही गावकरी तर, आम्ही कुटुंबीय तर आहोत, परंतु आमच्या गावकऱ्यातर्फे बी त्याचं आभार आहे. आणि सांगायचं म्हणजे इथं हा मतदारसंघ अशोक चव्हाण साहेबाचा आहे. इथं त्यानं मुख्यमंत्री पदापासून या भागाचं नेतृत्व केलेलं आहे. आणि असे काही दादाराव पाटलानं आम्ही पाहत आहात सोशल मीडियाच्याच माध्यमातून की टाकराळा, महादेव पिंपळगाव असो, पांढुर्णा असो, अनेक कोण्या शेतकऱ्याच्या बैलाची मदत असो, कोण्या मंदिराला दान देणं असो, त्यांची वेळोवेळी सामाजिक विधवा महिलांना प्रोत्साहन देणं असो, समध्या गोष्टीत त्यांची सामाजिक बांधिलकी पहिल्यापासून आहे आणि त्यांनी हे केलेलं आहे. हेच जर या भागाचं आमदार खासदार म्हणून अशोक चव्हाण साहेबांना ह्या एकाही कुटुंबाला भेट किंवा आर्थिक मदत तर सोडून द्या, साधी सांत्वनपर भेट सुद्धा दिली नाही. ही आमच्या भागाचं दुर्दैव आहे आणि खंत आहे आम्हाला. आणि असा जर आमच्या भागाला जर एक सामाजिक कार्याचा एक माणूस जर आता महाविकास आघाडी आहे, यांच्या महाविकास आघाडीतर्फे जर यांना तिकीट दिलं आणि जर हे झालं तर आमच्या भागात समद वातावरण दादाराव पाटील ढगेचं झालेलं आहे. आणि यांची आर्थिक मदत पाहून सुद्धा आमचं गाव हे होऊन गेलेलं आहे. आणि आता त्यांना शब्द दिलेला आहे आता बैठकीत बसून की आम्ही 100% दादाराव पाटील ढगेंच्या पाठीमागं आहोत.